परभणी इथं संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आहे. तसंच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी केलेल्या मारहाणीत पोलीस कोठडीत मृत्यू झालाय. या दोन्ही घटनांचे पडसाद ठिकठिकाणी उमटत आहेत. हातकणंगले तालुक्यातील अंबप इथं आज निषेध फेरी काढून दोन्ही घटनांबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील अंबप इथं आज निषेध फेरी काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन लोकनियुक्त महिला सरपंच दीप्ती माने आणि वडगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या हस्ते झालं. त्यानंतर माजी सरपंच संपतराव कांबळे यांनी निषेध फेरी काढण्याचा उद्देश सांगितला. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, परभणी संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. त्यानंतर गावातील मुख्य मार्गावरून निषेध फेरी काढण्यात आली. उपसरपंच आसिफ मुल्ला, अविनाश अंबपकर, सरिता कांबळे, माणिक दाभाडे, अजित माने, संदीप पाटील, कृष्णात गायकवाड, संगीता जाधव, सारिका हिरवे, रेखा गायकवाड, माधुरी कांबळे, शंकर दाभाडे, डॉक्टर दयानंद कांबळे, भगवान कांबळे, तानाजी माळकरी, नेताजी कांबळे, प्रदीप वाडेकर, ॲडव्होकेट प्रताप माळकरी, संभाजी थोरात, तानाजी थोरात, सिद्धार्थ ढाले, वर्धमान कांबळे, तानाजी ढाले यांच्यासह ग्रामस्थ निषेध फेरीत सहभागी झाले होते.